लाडकी बहीण योजना आणि त्याचे इव्हेंट हे पुतना मावशीचं प्रेम, जयंत पाटील. माझी लाडकी बहीण योजनेच्या मेळाव्यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी राज्य सरकारवर सडकून टीका केली आहे. केवळ 2 महिन्यांसाठी हे पुतना मावशीचं प्रेम असल्याचं टीका करत राज्यात सुरू असलेले इव्हेंट योजनेला लोकप्रियता मिळत नसल्याने घेण्यात येत आहेत, असा खोचक टोला देखील जयंत पाटील यांनी लगावलेला आहे. सरकारला भान राहिलेलं नसून निवडणुकीवर डोळा ठेवून सरकार जाणार असल्याचं सरकार टिकवण्यासाठी आटापिटा करत असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी केलं आहे. ते इस्लामपूरमध्ये आयोजित निषेध सभेत बोलत होते. तसेच सरकारी तिजोरीतून जेवढे पैसे योजनांवर खर्च होत नाहीत तेवढे त्यांच्या सभा समारंभांवर खर्च होत आहेत, असा आरोप महायुती सरकारवर टीका जयंत पाटील यांनी केली आहे.
काय भूमिका होती आणि आपलं काय?
बदलापूरच्या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आज महाराष्ट्र बंदचा आव्हान महाराष्ट्र विकास आघाडी महाविकास आघाडीने केलेलं होतं आणि त्यासाठी काही लोक कोर्टात त्या विरोधात गेली. काल जी लोक मराठा आंदोलनाच्या विरोधी कोर्टात गेली, जी लोक सरकार अडचणीत आलं की नेहमीच मदतीसाठी कोर्टात जातात, अशी काही लोक कोर्टात गेली. कोर्टाने निर्णय दिला, कोर्टाचा अवमान आम्ही करणार नाही आणि त्यामुळं त्याऐवजी महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी महाविकास आघाडी, विरोधी पक्ष आणि महाराष्ट्रातले वेगवेगळ्या स्तरावरचे नागरिक, महिला, लहान मुलं सर्व एकवटून या निषेधासाठी एक तास तोंडावर काळी पट्टी बांधून मूक आंदोलन महाराष्ट्रभर करण्यात आलं. या इस्लामपूर ठिकाणी देखील आम्ही मूक आंदोलन केलं. महाराष्ट्रात पवारसाहेब पुण्यात, उद्धवजी मुंबईत आणि वेगवेगळे नेते वेगवेगळ्या ठिकाणी आज या मूक आंदोलनात सहभागी झाले. बदलापूरच्या घटनेचा निषेध आम्ही करतो. तो निषेध करताना अशा घटना होणार नाहीत याची दक्षता सरकारने घ्यावी अशी मागणी करतो. सरकारला वेगवेगळ्या इव्हेंट आणि प्रचाराच्या सरकारी खर्चातून जो प्रचार चालू आहे त्यासाठीच पोलिसांना राबवण्याचं काम चाललं आहे. पोलिसांना वेळ मिळत नाही झालेल्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी, झालेले गुन्हे नोंद करण्यासाठी. दिरंगाईने गुन्हे नोंद होत आहेत. असे अतिशय महत्त्वाचे गंभीर जे सेन्सिटिव्ह मॅटर्स आहेत त्याचे गुन्हे देखील पोलीस उशिरा नोंद करतायत. हे बदलापूरच्या घटनेनं आणखीन एकदा पुढं आलं आणि या सर्वांचाच निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीने आज एक तासाचं सकाळी आंदोलन केलं. राज्यातल्या महिलांनी स्वसंरक्षण शेवटी पोलिसांच्याकडूनही या सगळ्या अपेक्षा करतो आपण, पण महिलांनी काळजीपूर्वक राहावं. मुलांना आपल्या शाळेत आपण सोडतो, त्या मुलाची बालकाची संध्याकाळी घरी आल्यावर पूर्ण चौकशी करावी, त्याशी चर्चा करावी, बालक घाबरलं आहे काय, त्याच्यावर परिणाम आहेत. आणि विशेषतः ह्या ज्या इव्हेंट्स चालू आहेत महाराष्ट्रात, त्या इव्हेंट्स या आवश्यक नाही आहेत. सरकारच्या योजना जर लोकप्रिय असतील तर त्याचा प्रचार करण्यासाठी सरकारला वेळ घालवण्याची गरज नाही. त्या लोकप्रिय होत नाहीत म्हणून सतत जे इव्हेंट्स चालू आहेत, बसेस 400, 800, 1000, 2000, 4000 बसेस पाठवून महिला गोळा करण्याचा जे उद्योग चालू आहे, ते उद्योग महाराष्ट्रातल्या महिलांनी ओळखला पाहिजे. हे 2 महिन्यासाठी पुतना मावशीचं प्रेम जसं म्हणतात तसं आहे, त्याच्या पलीकडे काही नाही आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.